पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी सामाजिक विकास संस्था कलंबोली यांच्या संयुक्त विद्यमानाने दोनशे नव्याण्णव वी जयंती सोहळा कलंबोली शहरामध्ये धनगर समाजाने अहिल्यादेवी होळकर यांची भव्य डीजेच्या तालामध्ये मिरवणूक काढण्यात आली. तसेच सुधागड शाळा या ठिकाणी जाहीर सभा आयोजित करण्यात आले होते. या जाहीर सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र पुरोगामी युवक संघटना शेकाप माननीय श्री बाळासाहेब देशमुख, डीडीएसआर ग्रुपचे डायरेक्टर राहुल हजारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम करण्यात आले. यावेळी उपस्थित अहिल्यादेवी महिला मंडळ माजी सभापती मोनिकाताई महानवकर, प्रियंकाताई हजारे, शीतलताई माळवे, रुपालीताई नारनवर, सायली सरक अधिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती सोहळ्याचे आयोजक सतीश धायगुडे, अध्यक्ष आनंद आमटे सरकार, उपाध्यक्ष विकास ठोंबरे, सेक्रेटरी रवींद्र गोपनर, विश्वनाथ राजगे, शामराव ठोंबरे यांनी गेले बारा वर्षापासून जयंती कलंबोली शहरामध्ये साजरा करण्यात येत असते. तसेच समस्त धनगर समाज कलंबोली मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चितपणे सर्व समाज बांधवांना एक स्वाभिमान आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींची दोनशे नव्याण्णवी जयंती या कळंबोली शहरामध्ये सर्वांनी एकसंघ येऊन खूप मोठ्या उत्साहात साजरी केली. ती साजरी होत असताना तिथले समाज बांधव, तरुण सहकारी मोठ्या धोधो पावसात सुद्धा राजमाता अहिल्यादेवींची मिरवणूक मोठ्या उत्साहात त्यांनी पार पाडली. या ठिकाणी ओव्याचा कार्यक्रम झाला आणि आताच मार्गदर्शनपर ज्येष्ठांची मार्गदर्शन झाली. निश्चितपणे या ठिकाणचा जी एक संस्था आहे त्या संस्थेनं ही बाराव्या वर्षी आणि राजमाता अहिल्यादेवींची दोनशे नव्याण्णव जयंती साजरी केलेली आहे. पुढच्या वर्षी तीनशे वर्ष आहे आणि याच्यापेक्षा मोठ्या उत्साहामध्ये आणि धूमधामीमध्ये पुढचं वर्ष जयंती वर्ष म्हणून साजरं केलं जाईल असं माझ्यासारख्याला वाटतं.
जयंती निमित्त आज कळंबोलीमध्ये हजर असलेले आमचे भावी आमदार बाबासाहेब देशमुख साहेब आणि स्टेजवर असलेले माझे सर्व मान्यवर आणि समोर असलेले माझे समाज बांधव आणि बंध भगिनी, मला जास्त काही राजकीय भाषण करता येत नाही, कारण की मी राजकीय हस्तक्षेपासाठी आलो नसेल, पण राजकीय माणसं घडवायची ताकद तर शंभर टक्के आपल्यामध्ये आहे. देशमुख साहेब, सर्वप्रथम जसं खर्जे सरांनी मांडलं तसं खरं आहे, सत्य आहे, कारण मी जास्त मोठा नाही, कारण तुमची बसलेल्यापैकी मी खूप छोटा आहे वयाने तुमच्यापेक्षा, परंतु जे दिसतं त्याच्यावरती सत्य परिस्थिती खर्जे सरांनी मांडलेली आहे. आज जसं कळंबोलीमध्ये आज आपला एक जर नगरसेवक नसता तर अहिल्यादेवीची भवन बनलं हे त्यांनी जर महानगरपालिकेने मांडलं नसतं ना तर पाचशे टक्का कोणी पण मायकाला येऊ द्या, आपल्याला अहिल्यादेवीची जे जे भवन आहे ना ते मिळालं नसतं. कारण त्यांनी सातत्याने प्रयत्न करून महानवर साहेबांनी आज तागायत मिटिंगा घेऊन, मला माहिती आहे की किती मिटिंगा घेतल्या, आमदार साहेबांच्या दारात गेलो आणि आमदार साहेबांनी आपल्याला सपोर्ट केला, कारण आमच्या समाजाचा आजपर्यंत दादांवरती प्रेम आहे आणि दादांनी त्याच्या बदल्यात आम्हाला हे भवन आमची मागणी मान्य केली, त्यामुळे आम्ही त्यांचा आभारी आहे. देशमुख साहेब, मी मागल्या एक सात तारखेला मला वाटतं मी करंजड्यामध्ये जयंतीला गेलो होतो. तर गेल्यानंतर लक्षात आलं की तिथल्या सरपंचामुळे आपल्याला एक छोटीशी जागा भेटलेली आहे तिथं, आणि त्या जागेमध्ये आपल्याला बसायला सुद्धा बाहेर आजूबाजूवाल्याने ना असं लाकडे मारलेत की तुम्हाला तिथे बसायला सुद्धा जागा राहिली नाही पाहिजे. त्या मला वाटतं इथे हजर पण असतील त्यापैकी, पण आम्ही त्या जयंतीमध्ये आम्ही त्या सरपंचाला बोललो की साहेब तुम्ही एक हात पुढे घेतलेला आहे, अजून एक हात पुढे घ्या, आता आम्हाला फ्री जागा नको. त्या जागेमध्ये जो तुमच्या आसपासची जागा एक दोन गुंठ जागा घ्या, पन्नास टक्के समाजाच्या जीवावरती मी पन्नास टक्के अमाऊंट भरीन आणि पन्नास टक्के बसलेला हा माझा समाज करीन. कारण की आज आपण जेवढे आपले मुंबई नवी मुंबई याच्यामध्ये जे आपले भवन आहेत हे सगळे उपकाराचे भवन आहेत, हक्काचं एकही भवन नाही. कामोठ्याचं मंदिर असेल, परत ना आपलं ह्याच्या मानपूरमध्ये मंदिर असेल, हे हक्काचं मंदिर आज पण नाही. तिथल्या स्थानिक नगरसेवक यांचं आज बी आपल्यावरती उपकार काय आहे की तुम्ही जर आम्हाला पॉलिटिशियनमध्ये विरोध केला ना, तुमच्या मंदिराला खालून गोळा लावलाच बा, मग तुम्ही परत त्यांच्या दारात जाताय, साहेब एवढं वाचवा, मग आम्ही आहे तुमच्या मागं. लावणारे पण हेच आहे आणि काढणारे पण हेच आहे. कारण कामोठ्याचं मंदिर जेव्हा पडलं होतं ना तेव्हा मला माहित आहे की आतमध्ये काचबोड्या अधिकाऱ्यांना कुणी केल्या होत्या, आणि त्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात मी होतो. अधिकाऱ्यांना सांगितलं होतं मला सिडकोच्या नवी मुंबईमधल्या सगळ्या लँडचं हिस्ट्री आहे माझ्याकडे, जर आमच्या मायका देवी मंदिराचं जर तुम्ही बांधकाम होऊ नाही दिलं ना तर कामोठ्या कळंबोली नवी मुंबई जेवढे अनलिगल मंदिर असतील ना सगळ्यावरती कारवाई करा, एका मंदिरावरती तुम्ही कारवाई करायची नाही. तर त्यांनी
बाबासाहेब देशमुख हे स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू आहे. आज धनगर समाजाचं कमीत कमी अकरा वेळा आमदार असणारे माननीय गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख आम्ही कळंबोलीत यावं ही आमची इच्छा होती आणि ते आज आले आणि आमच्या कार्यक्रमात हजर राहिले आणि मोलाचं असं मार्गदर्शन त्यांनी केलं. आणि आम्हाला संस्थेला नेहमी नेहमीप्रमाणे युवा उद्योजक राहुल हजारे असतील, भरत नारनवर साहेब असतील, हे नेहमी आमच्या संस्थेला एक हातभार लावून कार्यक्रम करण्यासाठी खूप मोठी मदत करत असतात. आत्ता पण मदत करतो, पहिले पण मदत करतच आलेले. संस्थेच्या वतीने कोणाचे हॉस्पिटल असेल, कोणाचं ॲडमिशन असेल, कोणाचं काही काम असेल, आम्हाला मा आनंदा माने आणि मी आम्ही कधी त्याला फोन आला, मला फोन आला तर आम्ही कधी धावून जात असतो समाजासाठी. आणि आज जे बाबासाहेब देशमुख यांनी जे आम्हाला सांगितलं की पुढच्या वर्षीची तीनशेवी जयंती हे सर्व प्रकारची व्यसनं सोडून साजरी करायची, समाजाला काहीतरी योग्य तो मार्ग दाखवायचं काम करत आहोत.